दिनांक 4 डिसेंबरला घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हायवेच्या लगत एक साधारणतः 2 ते 3 महिन्याचं बालक जे आहे ते एक मृत्युमुखी पडलेलं प्राप्त झालेलं होतं. त्यानंतर पोस्टमार्टम करण्यात आलं आणि पोलिसांनी पुढची जी चौकशी सुरू केली. या चौकशीमध्ये असं लक्षात आलं की एक CCTV camera footage मिळाला आणि त्या CCTV camera फुटेजमध्ये लक्षात आलं की एक गाडी आलेली आहे आणि त्या गाडीतून एक व्यक्ती उतरलेला आहे आणि त्या व्यक्तीच्या हातामध्ये ते बाळ आहे आणि तो पुढे घेऊन चाललेला आहे. त्या आधारावरती पुढे तपास केला तेव्हा लक्षात आलं की एक कपल आहे, म्हणजे प्रकाश जाधव आणि त्याची पत्नी हे राहणारे भोकरदनचे आहेत. तर यांनी आपल्याला नको असलेलं जे मूल आहे तर त्या ठिकाणी त्यांनी टाकून गेलेले. त्यांच्याबरोबर एक चालक होता हरिदास नावाचा. तर या तिघांना पण पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि जेव्हा चौकशी केली तेव्हा असं लक्षात आलं की ह्या नवरा बायकोनं हे जे मूल आहे ते एका हातानं अपंग आहे आणि कानानं पण काही त्याला म्हणजे अपंगत्व आहे, म्हणून त्यांना ते नको होतं आणि त्यांनी ते एक टाकलेलं आहे असं त्यांच्या चौकशीमध्ये पुढं आलेलं आहे. त्या तिघांनाही अटक केलेलं आहे आणि घारगाव पोलीस जे आहे तपास करत आहे.